नमस्कार, मी किरण वाबळे. आपण आहोत राहता तालुक्यातील साकुरी शिवावर असलेलं साई किरण डेव्हलपर्स या प्लॉटवर आपण आहोत. यंदाची रामनवमी निमित्त आपण जर एखादा प्लॉट खरेदीच्या विचारात असाल तर शिर्डीपासून अवघ्या 2 किलोमीटरच्या अंतरावर असलेलं साकुरी शिवार असलेलं अतिशय भव्य दिव्य 4.5 एकरात प्रशस्त अशी प्लॉटिंग सिस्टीम या ठिकाणी सुरू झाली आहे. 122 प्लॉटिंग या ठिकाणी आहेत, त्यातले निम्मे प्लॉट आता विकले गेलेत. मात्र यंदाची रामनवमी आपण जर एखादा प्लॉट खरेदी करून करत असाल तर आजच या प्लॉटिंगला भेट द्या. या ठिकाणी अतिशय सुसज्ज असे रस्ते आहेत, त्याचप्रमाणे ड्रेनेज लाईट आहे, स्ट्रीट लाईट आहे, त्याचप्रमाणे पिण्याच्या पाण्याची अतिशय सुंदर अशी व्यवस्था आहे. आपल्या आयुष्यातील स्वप्न पूर्ण करायचे आणि या साई किरण डेव्हलपर्सला एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
आपल्या स्वप्नातील प्लॉट आपल्या बजेटमध्ये खरेदी करण्याचा आनंद घ्या. शिर्डीपासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या शिर्डी साकुरी शिवलगत असलेला साई किरण डेव्हलपर्स सर्व ग्राहकांसाठी आपल्या बजेटमध्ये प्लॉट विक्री घेऊन आले. चला तर मग वाट कसली बघताय? साकार करा आपल्या प्लॉटची स्वप्नपूर्ती, तेही आपल्या बजेटमध्ये. या प्लॉटची वैशिष्ट्ये: श्री साईबाबा मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुविधा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर विश्वसनीय व्यवहार. आजच या प्लॉटला भेट द्या आणि साकार करा आपल्या स्वप्नातील प्लॉट. साई किरण डेव्हलपर्स.